D News Marathi, आपलं शहर, आपली बातमी. वडपाडा सु गाव विकास समिती तसेच भदर ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने वडपाडा सु येथे स्वदेश फाउंडेशनतर्फे आयोजित ग्रामीण सशक्तीकरण कार्यक्रमाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी वीर आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पूजन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी शाळेतील विद्यार्थी, पालक, ग्रामस्थांनी आदिवासी पारंपरिक पावरी, संबळ, कहाड्या या वाद्यांच्या तालावर ठेका धरीत गावात भव्य रॅली काढून विविध आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवत उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. जात्यावर दळण दळणे, सुपाने पाखळणे, पारंपरिक वाहने, आदिम लोक संस्कृती यांची देवाणघेवाण, पावरी, संबळ यासारख्या पारंपरिक कलांचे उत्कृष्ट सादरीकरण करण्यात आले. गावातील सर्वच घरांना समान रंग देण्याचा अभिनव उपक्रम राबविण्यात आला. त्याचबरोबर प्रत्येक घरात शोषखड्डे तयार करून सांडपाण्याचे व्यवस्थापन करण्यावर भर देण्यात आलाय. गावातील प्लास्टिक कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी गावकऱ्यांनी प्रत्येकी आपल्या घरासमोर गोण्या ठेवून प्लास्टिक संकलनाची जबाबदारी घेतली. गावभर सूचना फलक लावून स्वच्छता आणि गावातील सुशोभीकरण यावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले. विविध नवनवीन कल्पनांमधून हा कार्यक्रम एक अनोखा उपक्रम ठरला. पावरीच्या ठेक्यावर महिला, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. ग्रामस्थ परशुराम गावित, पंढरीनाथ चौधरी, किसन भोये, पांडुरंग देशमुख, चंदर पवार, मुरलीधर हाडस, हरी गावित, बळवंत गावित, विठ्ठल भोये, चंदर खांडवी, किरण खांडवी, शिवराम गवडी, मोहन गावित, भवान थवील, रामदास गांगोडे, कमलाकर गांगुर्डे, चंद्रकांत गांगोडे, दौलत चौधरी, यशवंत गावित, गोपाळ पवार, हरिश्चंद्र गवडी, प्रभू गावित, देवराम गावित, तरुण मित्र मंडळ व महिला वर्ग तसेच व्यवस्थापक दीपक गिरे, सहव्यवस्थापक विकास वारघडे, व्यवस्थापक दीपक मोरे, सदैव पाटीदार, व्यवस्थापक अमेय बढे, समन्वयक सत्यवान काळे, मयूर गायकवाड, अशोक गोपाळ, अमित कुलकर्णी, तुषार आमरे, सर्व सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या गाव विकासासाठी वडपाडा सुविकास समितीच्या सदस्यांनी घरोघरी जाऊन ग्रामस्थांना आरोग्य, शिक्षण, स्वच्छता याविषयी माहिती दिली. गावातील ज्येष्ठ व पंचमंडळींनी देखील गाव विकासासाठी मोलाचे योगदान दिले आहे. या कार्यक्रमासाठी सुरगाणा टीमचे विशेष सहकार्य लाभले. गावातील नागरिकांनी एकत्र येऊन राबविलेल्या उपक्रमामुळे गावाच्या विकासाला नवी दिशा मिळणार आहे. गावाच्या विकासासाठी स्वदेश फाउंडेशनचे विचार चांगले असून त्या स्वच्छ गाव, सुंदर गाव, स्वस्थ गाव, साक्षर गाव आणि समृद्ध गाव हा मुख्य पुढील उद्देश आहे. स्वदेश फाउंडेशन हे आमचे स्वप्नातील गाव करण्यासाठी गाव विकास समिती कायम तत्पर राहील व सर्व ग्रामस्थ यांचे नेहमीच सहकार्य लाभेल, असे ग्रामस्थांच्या वतीने सांगण्यात आले आहे.
इकडं पाय, इकडं. इकडं तोंड कर ना. इकडं पाय ना. आता फिरून बस ना. अशी फिरून बस. फिर, फिर.
तुला रथ नाही देवी बसली वाघावर. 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 गडावर, गडावर, गडावर. गडावर, गडावर, गडावर. गडावर, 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 गडावर. तुला रथ नाही देवी बसली वाघावर. तुला रथ नाही देवी बसली वाघावर. तुला रथ नाही देवी बसली वाघावर. तुला रथ नाही देवी बसली वाघावर.
काय कर, काय कर? हे तुम्हाला नाचवायला येणार आहेत, नाचवणार आहेत. हो साहेब, तुम्हाला, हा? खांद्यावर बसून नाचवणार आहेत ते.
आता नाही ऐकत. थोडा वेळ. आता नाही ऐकत. आता नाचवणारच आहे.